नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 17, जम्बूद्वीपाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. सनतकुमार व्यासांना म्हणाले, हे मुनीश्वर, अशा प्रकारे मी तुम्हाला विविध नरकांविषयी सांगितले. आता भूमंडळ कसे आहे ते संक्षेपाने वर्णन करतो. पृथ्वीवर जंबू, प्लक्ष, शाल्मली, कुश, क्रौच, शाक आणि पुष्कर अशी 7 द्वीपे आहेत. या सातही द्वीपांच्या भोवती 7 समुद्र आहेत. लवण, इक्षुरस, धृत, दही आणि दूध या समुद्रांच्या मध्ये जम्बू द्वीप आहे. या द्वीपाच्या मध्यभागी सोन्याचा सुमेरू पर्वत आहे. तो 84 योजने उंच असून 16 योजने जमिनीत घुसलेला आहे. त्याच्या शिखराचा विस्तार 32 योजने आहे. त्याच्या दक्षिणेस हिमालय, हेमकूट आणि निषद हे पर्वत असून त्याच्या उत्तरेस नील, श्वेत आणि शृंगी हे पर्वत आहेत. हे सर्व 10,000 योजने विस्तीर्ण व लाल वर्णाचे आहेत. त्यांवर रत्नांच्या खाणी आहेत. पृथ्वीवरील पहिले भारतवर्ष हे 1000 योजने रुंद व तितकेच विस्तृत आहे. नंतर किंग पुरुषवर्ष आहे. त्याच्या पुढे सुमेरूच्या दक्षिणेस हरिवर्ष आहे. त्याच्या उत्तरेस रम्यकवर्ष आहे आणि त्याला समानांतर हिरण्यमय वर्ष आहे. त्याच्या उत्तरेस कुरुवर्ष आहे. या सर्वांचा विस्तार 9000 योजने आहे. कुरुदेशाच्या मध्यभागी 9000 योजने लांबीचे इलावृत्त असून ते त्याच्यामध्ये स्थित असलेल्या सुमेरू पर्वतास चारही बाजूंनी वेढून आहे. तेथे सुमेरू पर्वताला जोडून त्याच्या इतक्याच उंचीचे 4 पर्वत आहेत. पूर्वेस मंदर, दक्षिणेस गंधमादन, पश्चिमेस विपुल आणि उत्तरेस सुपार्श्व नावाचा पर्वत आहे. त्या पर्वतावर 1100 योजने एवढ्या विस्तीर्ण परिसरात कदंब, जांभूळ, पिंपळ आणि वडाची झाडे आहेत. जांभळाची फळे हत्ती एवढी असून ती पर्वतावर सर्वत्र पसरलेली असतात. त्यांचा रस प्रवाहित होऊन जी नदी उगम पावते तिला जंबू नदी म्हणतात. या नदीवरूनच त्या द्वीपाला जम्बूद्वीप असे नाव पडले आहे. ही नदी त्या पर्वताच्या चारही बाजूंनी वाहते. तेथील निवासी तिच्या रसयुक्त जलाचे सेवन करतात, म्हणून त्यांना घाम येत नाही, त्यांच्या अंगाला दुर्गंधी येत नाही, त्यांना इंद्रियांची पीडा होत नाही आणि वार्धक्यही येत नाही.
मुनिवर्य, सुमेरू पर्वताच्या पूर्वेस भद्राश्व आणि पश्चिमेस केतुमाल नामक वर्षे म्हणजेच प्रांत आहेत. त्या दोहोंमध्ये इलावृत्त वर्ष आहे. त्याच्या पूर्वेस चैत्ररथवन, दक्षिणेस गंधमादन वन, पश्चिमेस विभ्राजवन वन आणि उत्तरेस नंदनवन आहे. त्याचप्रमाणे अरुणोदय, महाभद्र, शीतोद आणि मानस ही चार पवित्र सरोवरे आहेत. सुमेरूच्या पूर्वेस शीतांजन, कुरंग, कुरर आणि माल्यवान हे पर्वत आहेत. दक्षिणेस त्रिकुट, शिशिर, पतंग, रुचक, निषध, कपिल आणि केसर हे पर्वत आहेत. पश्चिमेस सिनी, वास, कुसुंब, कपिल, नारद व नाग हे पर्वत आहेत. तर उत्तरेस शंखचूड, वृषभ, हंस, काल व जराद्य हे पर्वत आहेत. सुमेरूच्या उच्चभागी ब्रह्माजींचे शांतकौब नामक नगर आहे. त्याचा विस्तार 14,000 योजने आहे. त्या नगराच्या 8 दिशांना त्या त्या लोकपालांची 8 नगरे आहेत. श्री विष्णूंच्या चरणातून उत्पन्न झालेली गंगा चंद्रमंडलातून ब्रह्माजींच्या नगरात पडते. ती पूर्वेला सीता, दक्षिणेला अलकनंदा, पश्चिमेला चक्षु आणि उत्तरेस भद्रा या नावांनी वाहते. अशा प्रकारे गंगा सर्व पर्वतांना उल्लंघून आणि चारी दिशांना जाऊन नंतर समुद्रास मिळते. येथे वर्णन केलेल्या उपरोक्त सर्व पर्वतांवर देव, दानव, यक्ष, गंधर्व आणि राक्षस अहोरात्र क्रीडा करत असतात. हे पर्वतप्रदेश अतिशय पवित्र आणि स्वर्गीय आहेत. त्यांना धर्मात्म्यांची स्थाने म्हणतात. येथे पापी लोक जाऊ शकत नाहीत. ही स्थाने त्यांच्या दृष्टीसही पडत नाही. हे महामुने, या भूमंडळावर जे किमपुरुषादी प्रांत आहेत तेथे 8,000 वर्षापर्यंत शोक, आपत्ती, उद्वेग, क्षुधा असे काहीही नाही. तेथील प्रजाजनांचे आयुष्य 10 ते 12 हजार वर्षे आहे. सर्व लोक स्वस्थ, निर्द्वंद्व असे असून सुखाने राहतात. त्या प्रदेशांमध्ये सत्य, त्रेता आणि द्वापार ही तीनच युगे क्रमाने येत असतात. तेथे पाऊस पडत नाही, पण पाण्याची कमतरताही नाही. पृथ्वीवरील सातही द्वीपांमध्ये पवित्र जलयुक्त अनेक मुख्य नद्या आहेत. त्यांच्या शेकडो उपनद्या आहेत. त्या नद्यातील वाळू सुवर्णमयी आणि पुण्यात्मा पुरुष त्यांच्या प्रवाहात क्रीडा करतात. अध्याय 17वा समाप्त.